नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत असता? उन्हाळ्याची चाहूल लागलीये, सगळ्यांना उन्हाळ्याची चाहूल लागलेली दिसतेय. झाडं पानं रस्त्यांनी पान गळती दिसतीये ना तुम्हाला? दिसती की नाही बाळांनो? आज आपण अशाच एक नव्या गोष्टीकडे जाणार आहोत. आपण इयत्ता तिसरीमध्ये अगदी शेवटच्या टप्प्यावर आहोत. तिसरीतील आज आपण रोपटे हा पाठ पाहणार आहोत. मी तुम्हाला एक हातात काहीतरी दाखवते, दिसतंय ना तुम्हाला? तुम्ही ह्याचं नीट निरीक्षण करायचंय बरं का, मी काय दाखवतेय ते तुम्हाला. बघितलं तुम्ही? Very good. चला तर मग आज आपण नव्या पाठाला सुरुवात करूयात. बघा, आपण इयत्ता तिसरीमध्ये आहोत. तिसरीचा भाषा विषय आहे आणि पाठ क्रमांक 26, पाठाचं नाव आहे रोपटे. आणि हा रोपटे पाठ आपल्यासाठी कुणी लिहिलाय बरं? गेनू शिंदे या लेखकाने लिहिलाय. बघा, जे कविता लिहितात त्यांना कवी किंवा कवयित्री म्हणतात आणि जे लेख लिहितात किंवा पाठ लिहितात त्यांना लेखक म्हणतात. तर लेखक गेनू शिंदे यांनी तुमच्यासाठी अत्यंत छान रोपटे हा पाठ लिहिलेला आहे. आता या पाठामध्ये खूप छान आहे. जर आता तुम्हाला जर मी सांगितलं की आपण काहीतरी वाचणार आहोत तर तुम्हाला त्याचा थोडासा कंटाळा येईल, पण जर म्हटलं खेळाचा तास आहे आणि वाचायचंय मग तुम्हाला आनंद होईल. आपण वाचन प्रकल्प राबवतो, त्याच्यामध्ये आपण नेहमी खूप छान छान गोष्टी वाचतो, पण या वाचताना आज आपण काही गंमत करणार आहोत. मग या गमतीमध्ये काय आहे, चला नवे काहीतरी करूया आणि नवे काहीतरी शिकूया. मग काय शिकणार आहोत? रोपटे म्हटलं तर तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलंच असेल. तर मग आता ह्या रोपटे पाठातून आपण काय घेणार आहोत हे आपण पुढे पाहूयात. बघा, आपला पाठ क्रमांक आहे 26, रोपटे. या पाठामध्ये खूप मजा आहे. बघा, खेळाचा तास सुरू झाला.
मुले गटागटाने खेळू लागली. पिंकी, मिनल आणि राहुल यांनी एक गट केला होता. पप्पू त्यांच्याजवळ गटाजवळ येऊन म्हणाला, अरे मला घ्या ना तुमच्या गटात खेळायला. राहुल म्हणाला, काही नको, आमच्या गटात नकोस तू. पिंकी म्हणाली, राज्य आले तर तू घेतच नाहीस, चिडका आहेस नुसता. त्यावर पप्पूने माझ्यावर राज्य आलं तर घेईल असे कबूल केले. मग त्यांनी शिवाशिवीच्या खेळाला आरंभ केला. पहिलेच राज्य मिनलवरती आले. तिने सर्वांच्या मागे धावण्यास सुरुवात केली. तिच्या हाती कोणीच येईना. पप्पू तर मिनलची गंमतच करत होता. मिनल शिवण्यासाठी जवळ आली की धूम पळायचा, पुन्हा शांत उभा राहायचा. असे बराच वेळ चालू होते. मिनल थकून गेली. ती एका दगडावरती जाऊन बसली. पप्पू पुन्हा गंमत करण्यासाठी तिच्या जवळ गेला. मिनलने त्याच्यावर झडपच घातली. पप्पू धपकन खाली पडला. पप्पू होताच चिडचिड्या स्वभावाचा. राज्य घेण्यास त्याने नकार दिला. त्याच्या अशा वागण्यामुळेच त्याला खेळात कोणी घेत नव्हते. पप्पू खेळात असला की खेळाचा बट्ट्याबोळ होतो असे सर्वजण म्हणू लागले. मी खाली पडलो म्हणून माझ्यावर राज्य आलं, असं राज्य मी घेणार नाही असे म्हणून तो राज्य टाळू लागला. ठेंगा दाखवून पुढे पुढे चालू लागला. त्याच्या मागे सगळा गट राज्य घे राज्य घे म्हणत जाऊ लागला. सगळ्यांचा गलका ऐकून पप्पू एकदम शांत झाला व एका बाजूला जाऊन बसला. पप्पूच्या मनात विचार सुरू झाले, माझ्यावर राज्य आलं की मी चिडतो, राज्य घ्यायला टाळाटाळ करतो, सगळ्यांना त्रास देतो, अशानं मला कुणीच खेळायला घेणार नाही, मी एकटा पडेन. पुढच्या वेळी खेळताना असं नाही करायचं, राज्य आलं तर घ्यायचं. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना डोके वर काढत होती. पप्पू लांब जाऊन एकटाच बसल्याने सर्वजण त्याच्याकडे पाहत होते. तेवढ्यात तो तिथून उठला व वर्गाकडे निघाला. तो आपल्या विचारात दंग होता. शाळेच्या परिसरात लावलेल्या एका नाजूक रोपट्यावर त्याचा नकळत पाय पडला. नाजूकल्याचा शेंडा मोडला. ते रोपटे मिनलनेच लावलेले होते. बघा आता यामध्ये काय झालंय की खेळाचा तास सुरू झाल्यानंतर मुले गटागटाने खेळायला लागली होती आणि गटागटाने खेळताना ते शिवाशिवीचा खेळ खेळत होते. पहिले राज्य मिनलवर आले होते आणि तिने धावण्यास सुरुवात केली आणि पप्पू तिची गंमत करत होता आणि मिनल त्यामुळे काही झाली, थकून गेली. ती दगडावर जाऊन बसली आणि हा पप्पू काय केला, तिच्याजवळ गंमत करण्यासाठी गेला. मिनलने त्याच्यावर झडपच घातली. इथे एक वाक्प्रचार आलेला आहे, झडप घालणे.
काय आहे वाक्प्रचार? झडप घालणे. आणखीन एक वाक्प्रचार आलाय की मिनल त्याच्याजवळ शिवण्यासाठी जायची तर तो धूम पळायचा. म्हणजे धूम पळणे म्हणजे जोरात पळणे आणि झडप घालणे म्हणजे अंगावर धावणे. दोन वाक्प्रचार आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि हा जो पप्पू आहे की नाही, हा अगदी चिडचिड्या स्वभावाचा होता आणि तो खेळात असला की काय असायचं, तो चिडका असल्यामुळे कुणी त्याला खेळातच घ्यायचं नाही. राज्य आला की तो नको म्हणायचा आणि तो खेळाचा बट्ट्याबोळ करायचा. बट्ट्याबोळ करणे हा एक वाक्प्रचार तिथे आलेला आहे. सांगा बरं, बट्ट्याबोळ करणे म्हणजे काय? काय अर्थ असेल त्याचा? अगदी बरोबर. काय करायचा, त्या खेळामध्ये त्रास द्यायचा, नुकसान करायचा आणि त्यामुळे ते लोक त्याला, त्या जी मुलं आहेत त्याचे मित्र त्याला खेळायला टाळाटाळ करत होते. हा एक वाक्प्रचार तिथे आलाय. टाळाटाळ करणे म्हणजे खेळण्यास नकार देणे, त्याला न घेणे, कशातच सहभागी न होणे, असं. त्यामुळे काय करायचं, त्याला ते घेतच नसायचे आणि ह्याच्यामुळे काय होतं, तो त्याच्यावर राज्य आला तर तो निघून जायला लागला आणि त्याच्याकडे अपराधीपणाची भावना त्याच्यामुळे डोक्यात यायची आणि तो लांब जाऊन बसला. आणि शाळेच्या परिसरातच असताना एका नाजूक रोपट्यावर त्याचा नकळत पाय पडला आणि तो रोपटच ना ते छोटंसं नाजूकसं, आणि त्या नाजुकल्याचा काय झाला, शेंडा मोडला आणि ते झाड विशेष म्हणजे मिनलनेच लावलेले होते. बघा आता ते झाड मोडलं, रोपाचा शेंडा मोडल्याचे सर्व मुलांनी पाहिले. हे पप्पूच्या लक्षात आले, आपल्याकडून चूक झाली, मुले आता गुरुजींना सांगणार, आपल्याकडून नकळत चूक झाली खरे, पण दीक्षित गुरुजींना समजताच आता ते खूप रागवतील. या विचाराने पप्पूची घाबरगुंडी उडाली. घाबरगुंडी उडणे, इथे आणखीन एक वाक्प्रचार आलाय. घाबरगुंडी उडणे म्हणजे खूप घाबरणे. आता खेळाचा तास संपला, सगळे मुले वर्गात आली, गुरुजी वर्गात आले, सर्व मुले खाली बसली. पप्पू मात्र उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी मला माफ करा, माझ्याकडून चूक झालीय. मिनलच्या लहानशा रोपट्यावर माझा पाय पडला, त्याचा शेंडा तुटला. हे सांगताना पप्पूला रडू आवरत नव्हते. त्याचे ओठ थरथर कापत होते, पाय सुद्धा लटलट करत होते. गुरुजींकडे बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती. गुरुजी त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होते, परंतु गुरुजी पप्पूला थोडे सुद्धा रागवले नाहीत. मुलांना नवल वाटले. त्यांनी पप्पूला जवळ बोलावले.
त्याची प्रेमाने विचारपूस केली व म्हणाले, चुका होत असतात, पण त्यात प्रामाणिकपणे कबूल करायला धैर्य लागतं, ते तू दाखवलं आहेस. पप्पू, तुझं चालताना लक्ष नव्हतं म्हणून तुझा पाय रोपावर पडला, शेंडा तुटला. तुझ्याकडून नकळत चूक झाली आणि तू कबूलही केलीस. हे ऐकून बरं वाटलं मला. रोप लहानाचं मोठं होईपर्यंत खूप काळजी घ्यावी लागते, तेव्हा ते मोठं होतं. तुमची आई सुद्धा तुम्ही लहानाचे मोठे होईपर्यंत तुमची खूप काळजी घेते बरं. उद्या शाळेत येताना मी 2 रोप आणणार आहेत, त्यांना वाढवण्याची जबाबदारी पप्पू तुझी. दुसऱ्या दिवशी शाळेत येताना गुरुजींनी पप्पूला देण्यासाठी 2 रोपे आणली. ती पप्पूला दिली आणि त्या रोपांची देखभाल करण्याची संपूर्ण जबाबदारी घ्यायला सांगितली. ती त्याने मोठ्या आनंदाने स्वीकारली. आता मुलांच्या सर्व लक्षात आले, एका रोपट्याच्या बदल्यात 2 रोपटी. पप्पूला तर आकाश ठेंगणे वाटले. या ठिकाणी पण एक वाक्प्रचार आलाय, आकाश ठेंगणे होणे. आता त्याचे ओठ थरथरत नव्हते, पाय लटपटत नव्हते. तो उत्साहाने गुरुजींकडे पाहत होता. सर्व मुलांना पप्पू म्हणाला, माझी काल चूक झाली, पण आता तुम्हाला एक विनंती आहे. मला आपल्या खेळगटातून काढू नका. मी खेळात चिडचिडेपणा करणार नाही. माझ्यामुळे खेळाचा बट्ट्याबोळ होणार नाही. पप्पूची चूक त्याच्या लक्षात आल्यामुळे सर्व मुलांना पप्पूचे बोलणे पटले. सर्वांनी त्याला आपल्या खेळगटात सामील करून घेण्यास संमती दर्शवली. दीक्षित गुरुजी म्हणाले, मुलांनो, एक गोष्ट सांगायची राहून गेली. ज्या रोपट्याचा शेंडा पप्पूकडून तुटला त्याला नवीन धुमारे फुटतील, रोप जिवंत राहील आणि मोठंही होईल. मी ते रोप स्वतः पाहून आलो आहे. हे ऐकून मुलांना खूप आनंद झाला. बघा, तर या पप्पूकडून काय झालं, एक रोपटं तुटलं, म्हणजे फक्त त्याचा शेंडा त्या पप्पूकडून तुटलेला होता, परंतु गुरुजींनी त्याला अजिबात सुद्धा रागवलं नव्हतं. त्याचे पाय लटपटत होते गुरुजींना सांगण्यासाठी आणि तो स्वतःहून प्रामाणिकपणे म्हणाला गुरुजींना, गुरुजी मला माफ करा, माझ्याकडून चूक झालीये. मी मिनलच्या काय झालं, रोपट्यावर काय झालंय, पाय दिलेला आहे. आणि गुरुजींनी शांतपणे ऐकलं आणि प्रेमाने उलट त्याची विचारपूस केली. अरे चुका होत असतात, पण ते सांगायला धैर्य लागतं. आपल्याकडे पण अनेक गोष्टी आपल्याकडनं चुकत असतात. आपण आईला खोटं बोलतो किंवा आपल्याकडनं एखादं भांड पडतं, फुटतं, पण आपण ते लपवून ठेवतो. तसं करायचं नाही. काहीच गोष्टी लपवून ठेवायच्या नाही. तर काय करायचं, आपल्या आईला, वडिलांना, आपल्या गुरुजींना, आपल्या शिक्षकांना, आपल्या ताईला ते खरं सांगायचं. तर यातून आपण काय घ्यायचंय, प्रामाणिक आपण कसं असलं पाहिजे. बघा, आई सुद्धा गुरुजींनी काय सांगितलं, जसं तुम्ही रोपट्याची काळजी घेता, जर बघा आपण ज्यावेळेस एखादी बी लावतो ती रुजते, रुजल्यानंतर तिला छोटासा कोंब येतो, हळूहळू काय करतात त्याला खत पाणी घालत जातात आणि ते हळूहळू काय करतात त्याला छोटीशी पानं फुटतात आणि पानं फुटून हळूहळू त्याचं रोप होतं. आज बी लावली आणि उद्या रोप होतं असं कधीच घडत नाही. तर त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. तिथं कुणाचा पाय, पप्पूचा जसा पाय पडला तसं इतर कुणाचा पाय पडतोय का, कुणी त्याच्यावरनं जातंय का, याची देखील काळजी घ्यावी लागते. आणि तशीच काळजी घेतल्यानंतर छोट्या बीचं रोपात रूपांतर होतं. तुमची आई सुद्धा तुम्ही लहानाचे मोठे होईपर्यंत काळजी घेते. तुम्ही कधी आजारी असता त्यावेळेस तुम्हाला जेवण करून देते, हो की नाही, देते की नाही? रोज तर बनवतेच, पण आजारी असताना आपली ती जास्त काळजी घेते. शाळेत येताना तुमचा अभ्यास झालाय की नाही, घरी गेल्यानंतर हातपाय तोंड धुणे, शुभंकरोती म्हणणे, अशा अनेक गोष्टींवर तिचं लक्ष असतं. आपण एखादी वस्तू कुणाची आली ती सुद्धा आपल्याला ती परत करायला सांगते. म्हणजे काय करते, आपल्यावरती संस्कार करत असते. आणि ज्यावेळेस असे संस्कार शाळेतनं घरातनं होतात त्याचं रोपटं नक्कीच आयुष्यात चांगलं उगवतं. म्हणजे तुमच्या मधून एखादा चांगला नागरिक त्यामुळे काय करत असतो, घडत असतो. आणि शेवटी काय झालं तर पप्पू स्वतःहून कबूल झाल्यामुळे गुरुजींनी त्याला शिक्षा दिली नाही, तर त्याला 2 रोपं दिली आणि त्या 2 रोपांची काय करायला सांगितली, काळजी घ्यायला सांगितली की तू रोज ह्या रोपांची काय करायची, काळजी घ्यायची आहे. आणि गुरुजींनी आणखीन एक गोष्ट तिथे सांगितली आहे की ज्या रोपट्याचा पप्पूकडून काय झालं, शेंडा तुटला, तो शेंडा फक्त तुटला होता परंतु झाड तसंच ते जिवंत होतं आणि त्याला नवीन धुमारे देखील काय होणार आहे, फुटणार आहेत आणि ते रोपही मोठं होईल. ते रोप स्वतः गुरुजी पाहून आले होते. आणि हे ऐकून सुद्धा मुलांना काय झालं, आनंद झाला. म्हणजे पप्पूनी इथे शपथ पण घेतली आहे की मी आता इथून पुढे कुणाच्या खेळाचा बट्ट्याबोळ करणार नाही, मला तुम्ही खेळात घ्या. म्हणजे काय करायचं तर आपण चांगलं वागलं तर सगळे आपल्या आजूबाजूची लोक सुद्धा आपल्याशी चांगलं वागतच असतात.
आता हे रोप आहे, आता तुम्ही तिसरीतून चौथीत जाणार आहात, अगदी शेवटच्या तिसरीच्या शेवटच्या टप्प्यात आहात. मग तुम्ही काय करायचंय, तुमच्याकडे तिसरीत जे शिकलेलं आहे की नाही ते शिकण्याचं रोपटं, तुम्ही जे काय अध्ययन केलंय त्या अध्ययनाचं रोपटं तुम्ही घेऊन जाणार आहात आणि ते चौथीमध्ये लावून आणखीन पाचवीला जाणार आहात, सहावीला जाणार आहात. म्हणजे जे घेतलंय तुम्ही ते हळूहळू तुम्हाला पुढे काय करायचंय, लावायचंय, ते वाढवायचंय. तुम्हाला आणखीन खूप शिकायचं आहे. तर आता आपण या पाठातून काय काय शिकलोय, आपण थोडेसे प्रश्न बघूयात. आता बघा, मला सांगा, मुले कोणता खेळ खेळत होती रे? अगदी बरोबर. आणि मिनलची गंमत कोण करत होतं? अगदी बरोबर. आणि मग पप्पूने राज्य घेण्यास का नकार दिला बरं? बरोबर. आता आपण एक छोटासा व्हिडिओ पाहूयात.
दुसऱ्या दिवशी शाळेत येताना गुरुजींनी पप्पूला देण्यासाठी दोन रोपे आणली. ती पप्पूला दिली आणि त्या रोपांची देखभाल करण्याची संपूर्ण जबाबदारी घ्यायला सांगितले. ती त्याने मोठ्या आनंदाने स्वीकारली. आता मुलांच्या सर्व लक्षात आले. एका रोपट्याच्या बदल्यात दोन रोपटी. पप्पूला तर आकाश ठेंगणे वाटले. आता त्याचे ओठ थरथरत नव्हते. आकाश ठेंगणे वाटणे म्हणजे खूप आनंद होणे. पाय लटपटत नव्हते. तो उत्साहाने गुरुजींकडे पाहत होता. पाय लटपटणे म्हणजे घाबरल्यामुळे पाय थरथरणे. सर्व मुलांना पप्पू म्हणाला, माझी काल चूक झाली, पण माझी आता तुम्हाला एक विनंती आहे. मला आपल्या खेळगटातून काढू नका. मी खेळात चिडचिडेपणा करणार नाही. माझ्यामुळे खेळाचा बट्ट्याबोळ होणार नाही. पप्पूची चूक त्याच्या लक्षात आल्यामुळे सर्व मुलांना पप्पूचे बोलणे पटले. सर्वांनी त्याला आपल्या खेळगटात सामील करून घेण्यास संमती दर्शवली. दीक्षित गुरुजी म्हणाले, मुलांनो, एक गोष्ट सांगायची राहून गेली. ज्या रोपट्याचा शेंडा पप्पून तोडला आहे त्याला नवीन धुमारे फुटतील. रोप जिवंत राहील आणि मोठंही होईल. मी ते रोप स्वतः पाहून आलं आहे. धुमारे म्हणजे नव्या फांद्या, डहाळ्या. हे ऐकून मुलांना आनंद झाला.
बघा बालमित्रांनो, पप्पूकडनं काय झालेलं, त्याचा पाय पडलेला आणि त्याच्याकडनं काय झालं, ते रोपटं तुटलं.
दुसऱ्या
परंतु गुरुजींनी त्याला शिक्षा मात्र दिली नाही, कारण तो प्रामाणिक होता. त्याने प्रामाणिकपणे गुरुजींना सांगितलं होतं की काय कर, माझ्याकडनं रोपट्याचं काय झालंय, शेंडा तुटलेला आहे.
या प्रामाणिकपणे गुरुजी खुश झाले आणि त्यांनी त्याला शिक्षा मात्र दिली नाही. मात्र त्याला 2 रोपटे वाढवण्यासाठी त्यांनी दुसऱ्या दिवशी आणून दिले. या पाठातनं काय घेणार आहात आपण, काय बोध आहे? तर आपण प्रामाणिक असलं पाहिजे, हो की नाही? आणि प्रामाणिक असल्यामुळे आपण आपल्या जीवनात नक्कीच यशस्वी होऊ. नवे धुमारे, गुरुजींनी काय सांगितलं की तो जे आधीचं जे रोपटं होतं की नाही, ते रोपट्याचा फक्त शेंडा तुटला होता, मात्र रोपटं तसंच जिवंत होतं आणि ते मोठंही होईल आणि काय होईल, त्याला नवे धुमारे फुटतील. नवे धुमारे म्हणजे काय, तर या प्रकारे काय आहे, ते वाढेल, त्याला फुलं येतील, त्याला फळं येतील, अशा पद्धतीने काय होईल, ते बहरेल. तुम्ही काय करा, सगळेजण असंच राहा. तुम्हाला अनेक संकट येतील बाळांनो. रोपटं हे आपल्याला नुसता याच्यासाठी दिलंय की तुम्ही तुमचं एखादी गोष्ट झाली नाही पूर्ण, अपूर्ण राहिली तर निराश व्हायचं नाही. तर काय करायचं, त्या संकटावर मात करायची. आपण आपला आत्मविश्वास जिवंत ठेवायचा. आपण आत्मविश्वासाने कुठल्याही संकटाला काय करायचं, सामोरे जायचं. आणि असं केल्यानंतर असं सुंदर काय होतं, रोपटं फुलतं. सगळ्यांना फुललेलं रोपटं, अशी फुलं खूप आवडतात. आवडतात की नाही? हे बघायला सगळ्यांना आवडतं, परंतु याच्या मागे जे असतात ते कष्ट असतात. ते कष्ट करायला आपण काय केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. तर मी तुम्हाला काही स्वाध्याय देणार आहे. बघा बाळांनो, आज आपण रोपटं बघितलंय, पाठ बघितलाय का नाही पाठ? या पाठामध्ये आपण रोपट्यासारखं असलं पाहिजे, सतत वाढणार असलं पाहिजे, सतत काहीतरी नवीन घेण्यासारखं असलं पाहिजे. तर तुम्हीही काय करायचं, एक शाळेच्या आवारामध्ये एक रोप लावायचं आणि घरी सुद्धा एक रोप लावायचं आणि त्याची काय करायची, निगा राखायची. त्याच्यात होणारे बदल, त्याच्यामध्ये ऋतुमानानुसार येणारी फळं, ऋतुमानानुसार होणारे बदल, फुलं यांचं काय करायचं, एक तक्ता करायचा आणि ते संकलित करायचं आहे. कारण शेवटी काय आहे, झाडं हेच काय आहे, वनस्पती म्हणजेच आपलं जीवन आहे. आपलं जीवन त्यांच्यावर अवलंबून असतं. आपल्याला त्याच्यापासून खूप वनस्पतींचे खूप फायदे आहेत. अशी कोणतीही दिवसातली गोष्ट नाही की ते आपली वनस्पतींपासून होत नाही. म्हणून आपण काय करायचं, झाडे लावा आणि झाडे जगवा. आनंदाने कराल ना तुम्ही हे काम?
नक्की कराल, मला माहिती आहे. आता उन्हाळ्याची सुट्टी लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला एक महिना त्याच्यामध्ये तुम्हाला खूप आनंद होईल. रोज झाडाची काळजी घ्या, निगा घ्या आणि तुम्ही तुमचीही काळजी घ्या. आणि विशेष म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये माझी नोंद याच्यावर तुमच्या आवडीचं काय करायचं, एक सुंदरसं फुलाचं चित्र काढा आणि ते रंगवा. चालेल ना हा गृहपाठ तुम्हाला? मला माहिती आहे तुम्ही सगळे विद्यार्थी हा आनंदाने करणार आहात. चला तर मग आपण आता गृहपाठ करायला जाऊयात. तर तुम्ही माझी नोंद हे उघडलंय की नाही गृहपाठ करण्यासाठी, तर तुम्ही तुमचा गृहपाठ असाच छान छान करायचा. आपण आता पुढच्या भेटूयात पुढच्या पाठाच्या वेळी असंच छान छान खेळाचा तास घेऊन, छान छान गमती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.